कोल्हापुरातील कसबा बावडा इथं चार दशलक्ष लिटर क्षमतेचा मलनिस्सारण प्रक्रिया प्रकल्प उभारण्यात आलाय. या प्रकल्पाचा लोकार्पण सोहळा आज संपन्न झाला. कोल्हापुरात अजूनही तीन सांडपाणी प्रक्रिया केंद्र होणं गरजेचं आहे. या केंद्रांच्या मंजुरीसाठी आपण प्रयत्न करू, अशी ग्वाही पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी दिली. कसबा बावडा इथं सांडपाणी आणि मलनिस्सारण प्रक्रिया केंद्र उभारण्यात आलंय. या केंद्राचं लोकार्पण पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आलं. कार्यक्रमाला आमदार जयश्री जाधव, प्रशासक के मंजुलक्ष्मी, अतिरिक्त आयुक्त रविकांत आडसूळ, केशव जाधव, सहाय्यक आयुक्त डॉक्टर विजय पाटील, शहर अभियंता हर्षजित घाटगे, जल अभियंता नेत्रदीप सरनोबत यांची प्रमुख उपस्थिती होती. महापालिकेकडून शहरातील एकशे तीन दशलक्ष लिटर सांडपाण्यावर प्रक्रिया केली जाते. आता आणखी चार दशलक्ष लिटरचा प्रकल्प सुरू झाल्यानं लाईन बाजार, कदमवाडी, कावळा नाका या परिसरातून येणाऱ्या सांडपाण्यावर प्रक्रिया होणार आहे. आणखी सहा दशलक्ष लिटरच्या सांडपाणी प्रक्रिया केंद्राचं काम अंतिम टप्प्यात आहे. हे काम पूर्ण झाल्यानंतर एकशे तेरा दशलक्ष लिटर सांडपाण्यावर प्रक्रिया होईल, असं प्रशासक के मंजुलक्ष्मी यांनी सांगितलं. अमृत योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातून त्रेचाळीस दशलक्ष लिटर क्षमतेच्या प्रक्रिया केंद्राला तांत्रिक मान्यता मिळाली आहे. राज्य शासनाकडे हा प्रस्ताव मान्यतेसाठी पाठवलाय, असंही के मंजुलक्ष्मी यांनी नमूद केलं. तर शहर आणि ग्रामीण भागातील सांडपाणी शंभर टक्के शुद्ध होत नाही तोपर्यंत नमामी गंगा योजना आपल्याला पाहायला मिळणार नाही. Kolhapur शहरात मोठमोठ्या अपार्टमेंट्स, दवाखाने, मॉल्स होत आहेत. नवीन इमारतीमधील सांडपाण्यावर प्रक्रिया करण्याची जबाबदारी संबंधित इमारत मालकांची आहे, असं नामदार मुश्रीफ यांनी स्पष्ट केलं. महापालिकेमार्फत शंभर टक्के सांडपाण्यावर प्रक्रिया झाल्यानंतर नदीमध्ये कोणत्याही प्रकारचं प्रदूषण होणार नाही. उर्वरित सोळा दशलक्ष लिटर सांडपाण्यासाठी जे तीन प्रक्रिया केंद्र होणं आवश्यक आहे, त्यासाठी आपण प्रयत्नशील राहू, असंही नामदार मुश्रीफ यांनी नमूद केलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त केशव जाधव यांनी मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रमाला उपजल अभियंता जयेश जाधव, सहाय्यक अभियंता आर के पाटील, अविनाश मदने, माजी नगरसेवक सत्यजित कदम, स्वाती येवलुजे, विनायक फाळके, राहुल चव्हाण, राजेश लाटकर यांच्यासह नागरिक उपस्थित होते.